कोणत्याही गोष्टीचं माणूस सवय लागली की आपल्याला ती गोष्ट नाही केली तर चैन पडत नाही. बघा, रोजचं जर रुटीन एक एकसारखं असेल आणि एका दिवशी जर आपण एखाद्या गोष्टीमध्ये बदल केला किंवा रांगोळी वगैरे नाही काढली तर अंगण सुनं सुनं वाटायला लागतं, असं वेगळंच वाटायला लागतं, जे की असं वाटतं काहीतरी हरवलं आहे आपलं. असं बहुतेक बऱ्याच जणांसोबत होतं आणि माझ्यासोबतही नेहमी तसंच त्याच गोष्टी होतात. कारण जे अंगवळणी पडलेलं रुटीन आहे ते जर नाही केलं, तसं जर नाही करण्यात आलं तर इतकं चुकचुकल्यासारखं वाटतं ना, आज काहीतरी खूप मोठी गोष्ट मिसिंग झाली आहे असं मनाला वाटून जातं. त्यामुळे रोजची रांगोळी काढण्याची, साफसफाईची, झाडाला पाणी घालण्याची, तुळशीला दिवा लावण्याची ही जी सवय लागलेली आहे ती काही केल्या, आता एकदा जर कोणती गोष्टीची सवय लागली तर ती सुटत नसती बघा. तसं आपल्या बाबतीत होत असतं. मला पहिल्यापासून असं एक स्वतःचं सेपरेट असं आयुष्य जगायची सवय लागलेली. म्हणजे आपण आपल्या रुटीनमध्ये एवढं बिझी राहायचं की आपल्या लक्षात नाही आलं पाहिजे की अवतीभोवती कोण आपल्याला त्रास देतं आहे किंवा आपल्याबद्दल कोण गॉसिपिंग करतं आहे किंवा आपल्याबद्दल लोकांची मतं काय आहेत, काही घेणं देणं नाही. आपण आपलं काम छान करायचं, अभ्यास करायचा, उरलेल्या वेळाचा काहीतरी सदुपयोग करायचा, काहीतरी एक नवीन गोष्ट शोधायची, नवीन गोष्ट शिकायची, बघायची, नवीन नवीन रेसिपी ट्राय करायच्या, त्याच्यातून काहीतरी नवीन शिकायचं. नेहमी सतत या गोष्टीला मी पहिल्यापासून म्हणजे मला एक ना ती सवय लागलेली. मी कधी अवांतर किंवा बाहेरच्या कुणाकडे लक्ष देणं, कोण काय म्हणतं आहे याबद्दल विचार करणं, ह्या गोष्टींना कधीच महत्त्व दिलं नाही. आणि कधी आयुष्यामध्ये मी देवाला नेहमी प्रार्थना करत असते की या गोष्टीकडे माझं लक्षही जाऊ देऊ नको, माझं जे चाललं आहे ते मला खूप प्रिय आहे आणि तू तुझा आशीर्वाद ह्या गोष्टीसोबत माझ्यासोबत राहू दे आणि मला त्याचं म्हणजे एक योग्य मार्गदर्शन नेहमी करत राहा. मी माझ्या जगामध्ये खूप खुश आहे, जे आहे माझ्याकडे मी खूप समाधानी. हे बघा, आपण जर कुणाची बरोबरी करत गेलो किंवा त्याच्याकडे ही गोष्ट आहे आपल्याकडे ती नाही, कधीही आयुष्यात आपण सुखी राहणार नाही. त्यामुळं आपलं जे आहे त्याच्यामध्ये आणखीन आपण चांगल्या पद्धतीनं काय करू शकतो, किंवा आपलं जसं आहे तसं खूप छान, पण आणखीन त्याच्यामध्ये काय सुधारणा किंवा साफसफाई. आपलं बघा, बऱ्याच जणांना घरं नसतात, घराची एक आस असते की मला माझं घर कधी होईल. घर झालं की कोणीतरी तुम्हाला टोचून बोलतं की बांधलं तर बांधलं, काही चवाचं नाही बांधलं, त्याच्यात काही सुविधा नाही केल्या किंवा फर्निचर नाही केलं, असं आजकाल बाहेर खूप ट्रेंड छान चालू आहे, हे ते. तुम्ही जगाच्या याच्याकडे जर लक्ष देत बसलो आपण तर आपण कुठेही पुरणार नाही त्यांना, कारण प्रत्येकाच्या डिमांड्स, अपेक्षा, एक बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो. पण आपल्याला काय वाटतं त्याच्याकडे बघून, ह्या गोष्टीकडे बघून, हे समाधान आपण शोधायचं असतं आयुष्यामध्ये. आणि त्याच गोष्टी आपण जर फॉलो करत गेलो तर जगात मला नाही वाटत की जास्त काही म्हणजे सुखी राहण्यासाठी खूप पैसा आवश्यक आहे, खूपच लक्झरियस आयुष्य आवश्यक आहे. नाही, तुमचं तुमच्या कामाप्रती असलेलं म्हणजे डेडिकेशन ते तुम्हाला ठ म्हणजे तुमच्या समाधानाला भरपूर कारणीभूत असतं की तुम्ही तुमचं काम कशा पद्धतीनं करता. मग कोणतंही असू दे, घरातलं असू दे, तुम्ही ऑफिशियल वर्क करत असाल, प्रोफेशनल वर्क करत असाल किंवा कोणत्याही गोष्टीबद्दल तुम्ही तुमचा दृष्टिकोन कसा आहे ते खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपलं काम, आपला एक रुटीन, आपला प्रामाणिकपणा, आपल्या कामाप्रती आपलं हंड्रेड पर्सेंट देणं हे खूप महत्त्वाचं असतं. मग कोणतंही काम असू दे. सकाळची सुरुवात रांगोळी काढून छान अशी सुरुवात होत असते, झाडा झाडांना पाणी घालून वगैरे. आता म्हटलं आज हॉलची साफसफाई करू आणि आज मी तुम्हाला माझा हॉल दाखवणार आहे. हॉलमध्ये मी काय काय ठेवते, वास्तुशास्त्रानुसार हॉलमध्ये कोणत्या गोष्टी असाव्या, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि मी थोडंसं म्हणजे रोजची नित्यसे साफसफाई जी कशी असते माझी ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. सगळ्यात आधी मी माझं स्नान वगैरे झाल्याच्यानंतर हॉलची साफसफाई क कशी करते, तर आधी खिडक्या वगैरे उघडून ठेवत असते, पडदे सरकून घेते, नंतर थोडासा सोफा साफ करत असते, पिलो वगैरे व्यवस्थित ठेवत असते. हॉलमध्ये शक्यतो जास्त पसारा किंवा अडगळ नसावी, सुटसुटीत हॉल असलेला बरा, कारण पाहुणे येणारे, बसायला प्रशस्त अशी व्यवस्था असेल, टीपॉय वगैरे, थोडेसे फ्लावर पॉट्स एवढं असेल तरी खूप छान. पण वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी आहेत ज्या मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. जो पडदा दिसत आहे ना माझा, तो थोडा निळसर रंगाचा आहे, तर उदा उत्तर दिशेला निळसर रंगाचे पडदे असावे, म्हणजे ते एक शांतता देतात. आपल्या घरामध्ये एक स्थैर्यता स्थिरता राहते. आणि शक्यतो ईशान्य कोपऱ्यामध्ये मी इथं काय केलेलं आहे, थोडेसे ग्रीनरी केलेली आहे. ईशान्य कोपऱ्यात आवर्जून आपले झाडं छोटेसे म्हणजे हे असावे, तुळशीचे प्लांट्स वगैरे ते ठेवलेले आहेत. आणि आवर्जून एक गोष्ट सांगेल की सूरजमुखीचं म्हणजे सूर्यफुलाचं जे फूल आहे जर मिळालं तर ईशान्य कोपऱ्यामध्ये आवर्जून असावं. मी काय केलेलं आहे, माझ्या लग्नामध्ये काही पितळी भांडी वगैरे आहेत ते मी घरात ठेवलेली आहेत. बघा आजकाल ट्रेंड आलेलं आहे छान की तुम्ही पितळी पॉट वगैरे आलेले आहेत, खूप मस्त. उरलीची फॅशन खूप आली बघा, म्हणजे हॉलमध्ये पाणी टाकून ठेवतात. तर मी हे भांडं ना माझ्या लग्नातलं आहे, त्याच्यामध्ये छान असे फ्लावर्स टाकले, म्हटलं खूप सुंदर वाटतंय, ते मी हॉलमध्ये ठेवलं तर बऱ्यापैकी मला हॉलचा लुक खूप छान वाटतोय. तसेच वायू कोपऱ्यामध्ये मी गजलक्ष्मी ठेवलेली आहे, म्हणजे ईशान्य दिशेला गजलक्ष्मीचं तोंड येत आहे, अशी गजलक्ष्मी मी हॉलमध्ये स्थापित केलेली आहे आणि खूप सुंदर वाटतं ते. म्हणजे एक सिंपल पण सोबर असा लुक येतो त्यामुळे हॉलला. आणि दुसरी गोष्ट, माझा टिपॉय जो आहे तो पण लग्नातला आहे, तर त्याची काच जे फुटलेली आहे त्याच्यावरती मी काय केलं, प्लायवूडचा तुकडा आणून लावलेला आहे आणि त्याच्यावरती छान असा क्रीम कलरचा कपडा टाकलेला आहे आणि खूप सुंदर थोडंसं फ्लावर पॉट ठेवलेला आहे, मस्त लुक येतो. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडं आहेत ना तिला थोडंसं व्यवस्थित करून त्याच्यावरती छान आपल्याला डेकोरेशन करता येतं, नवीन वस्तू विकत घेण्याची गरज पडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली जी हॉलची दिशा आहे तर त्याच्या दिशेला म्हणजे दक्षिण भिंतीला, दक्षिण आणि पश्चिम भिंत जी येते तर तिथे ना शक्यतो आपलं जे महत्त्वाचं सामान आहे किंवा एखादं मी ऐकलं होतं एका गोष्टी व्हिडिओमध्ये की तुम्ही तिथं ना पॅरटची पेअर्स ठेवू शकता, तर खूप छान लुक येतो. मातीचे पॅरट्स घेतलेले आहेत मी, खूप सुंदर. आणि मोर पिसारे तर आवर्जून दक्षिण आणि पश्चिम कोपऱ्यामध्ये असावेत. हे बघा, असा जो कोपरा आहे तो हा कोपरा मी अशा पद्धतीनं सजवलेला आहे. आणि लकी बांबू ट्री आहे तर तो पण याच दिशेला ठेवलेला आहे. थोडीशी दोन चार दिवसातून वेळ मिळेल तशी मी साफसफाई करून घेत असते. आणि शक्यतो म्हणजे दक्षिण पश्चिम जी दिशा आहे आपण तिला पिवळ्या रंगानं हे करू शकतो बघा, कवर करू शकतो. तर तिथं मी एक पिवळे पडदे लावलेले आहेत सोनेरी कलरचे आणि त्या बॉक्सवरती पण मी पिवळ्या कलरचा कपडा टाकलेला आहे. हे झालं वास्तुशास्त्रानुसार, म्हणजे कोणत्या दिशेला कोणता कलर चांगला वाटतो, वास्तुशास्त्रानुसार कोणती दिशा आपण कोणत्या कलरने कवर करू शकतो.
कारण ना याचं खूप महत्त्व आहे बघा. ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही शक्यतो हिरवा कलर ठेवा किंवा पिवळा कलर ठेवा, खूप सुंदर. आणि शक्यतो म्हणजे सूरजमुखीचं म्हणजे सूर्यफुलाचं जे फुलं आहेत ते किंवा पिवळी फुलं तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. सकाळी बघा सूर्योदय होताना थोडी पिवळी किरण किरणं येतात की नाही घरामध्ये, तर त्याचं ते प्रतीक म्हणून आपण घरामध्ये ठेवू शकतो. आता बघा बऱ्याच जणांच्या घरामध्ये काही अडचणीमुळे सूर्यप्रकाश येत नाही, तर ज्या घरात सूर्यप्रकाश येत नाही त्या घरामध्ये आपण थोडीशी पिवळी फुलं लावूनही ते म्हणजे तो दोष कव्हर करू शकतो. बाल्कनीची साफसफाई, हॉलची साफसफाई थोडा जसा वेळ मिळेल तसं मी करत असते, थोडी थोडी का होईना, कारण रोज जर आपण सकाळचा वेळ जर साफसफाईला जर मी दिला तर मला स्वयंपाक करायला फार उशीर होतो आणि मग मला वेळ मिळत नाही. त्यामुळे मी थोडं थोडं कामं म्हणजे आता जर वेळ मिळाला किंवा थोडंसं काच काहीतरी नाश्त्याचा प्रकार करायचा असेल तर त्यावेळेस मी हे कामं थोडे जास्त वेळ लांबवते आणि मग थोडीशी डीपली साफसफाई वगैरे थोडी थोडी करत असते. कारण मी एकदाच कोणतीही गोष्टीची कधीही साफसफाई केली नाही. एक एक कोपरा एकदा घेतला की आज तो तेवढा कंप्लीट करायचा, नंतर दुसऱ्या दिवशी दुसरा कोपरा कंप्लीट करायचा. कारण ज्या घरामध्ये एक एकच जण जर असेल काम करायला तर मग ते नियोजनानेच काम करावं लागतं. कारण आपण जर फक्त घराची साफसफाई करत बसलो तर मग खा स्वयंपाकाला उशीर होतो आणि मग सगळ्यांचं म्हणजे पूर्ण शेड्यूल बदलण्याची शक्यता असते. म्हणून मी काय करत असते, माझ्या वेळेप्रमाणे कधीकधी चार पाच वाजताही मी साफसफाई घेत करायला घेत असते. चहा वगैरे झाल्याच्यानंतर वेळ मिळाला की तेवढ्या वेळापुरतं हे करायचं. फक्त झाडाला पाणी घालणं सूर्योदयाच्या पूर्वी करत असते, कारण असं म्हणतात की आपण जर सूर्य उगायच्या आतमध्ये जर पाणी घातलं ना झाडांना तर ते पाणी अंगी लागतं, झाडांना आवडतं ते म्हणजे खो. आणि जर बऱ्याच वेळेस आपण जर दुपारच्या वेळेला पाणी घातलं तर काय होतं, ती ऑलरेडी माती गरम झालेली असते आणि आपण जर वरतून पाणी टाकलं तर ते झाड त्याच्या मुळ्यांना थोड्याशा त्यांना इजा पोहोचण्याची शक्यता असते आणि मग ते झाडं खराब होतात. म्हणून मी ती गोष्ट पाळते की आवर्जून सकाळी सकाळीच झाडांना शॉवरिंग वगैरे करायची आणि उरलेल्या वेळात माझी साफसफाई हे हॉल मी असा ठेवत असते. तुम्हाला माझा हॉल कसा वाटला? वास्तुशास्त्रानुसार मी बऱ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. जर तुमच्या हॉलमध्ये तुम्ही ह्या गोष्टी करत नसाल तर एक आत्मिक समाधानासाठी किंवा तुम्हाला जर आणखीन माहिती घेऊन जर तुम्हाला हॉल कसा असावा किंवा हॉलमध्ये कोणकोणते वास्तुशास्त्रानुसार वस्तू असाव्यात याचा अभ्यास करून तुम्ही त्या वस्तू ठेवू शकता. आणि आजची ही तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, वास्तुशास्त्रानुसार हॉलमध्ये काही ठेवण्याच्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या, त्या जर तुम्हाला मनापासून आवडल्या तर नक्की लाईक करायला विसरू नका. मला कमेंट बॉक्समध्ये कळवायलाही विसरू नका की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते.